मित्रांनो, स्वागत आहे आपलं मराठी योजना या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला अतिशय महत्त्वपूर्ण अशी माहिती व अपडेट देण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, संजय गांधी निराधार योजना असो किंवा श्रावणबाळ योजना असो, या सर्व योजनांचा लाभ हे आता DBTद्वारेच सर्व लाभार्थ्यांना मिळणार आहे. तर मित्रांनो, DBTद्वारे म्हणजेच जो लाभार्थी आहे त्याचा जो आधार क्रमांक आहे, ज्या बँक खात्याला लिंक आहे त्याच्याचमध्ये सर्व लाभार्थ्यांचे हे जे लाभ आहे किंवा आर्थिक मदत जी आहे ती त्यांच्या आधार लिंक असलेल्या खात्यामध्येच इथून पुढे जमा होणार आहे. तर ज्या लाभार्थ्याचा आत्तापर्यंत आधार लिंक झालेला नाही अशा सर्व लाभार्थ्यांनाही पूर्वीप्रमाणेच लाभ मिळणार आहे, परंतु आपणही आपल्या बँक खात्याला आधार लिंक करणे गरजेचे आहे, कारण की पुढील हप्त्याचे वितरण हे DBTद्वारेच म्हणजेच ज्या खात्याला आधार लिंक आहे त्याच खात्यामध्ये हे लाभार्थ्यांना पैसे मिळणार आहेत. तर मित्रांनो, याच्याच विषयी महाराष्ट्र शासनाने 19 डिसेंबर रोजी एक महत्त्वपूर्ण असं GR काढलेला आहे. याच GRचा आपण थोडक्यात आढावा घेणार आहोत. त्यापूर्वी मित्रांनो, आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा की जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओ, माहिती व अपडेट्स आपल्याला अशाच प्रकारे भेटत राहतील. तर मित्रांनो, चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात.
मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण हे आता DBT पोर्टलद्वारे करण्यात येणार असल्याची माहिती ही महाराष्ट्र शासनाने 19 डिसेंबर 2024 रोजीच्या GRनुसार आपल्याला दिलेले आहे. सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य योजना अंतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना असेल किंवा श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजना आणि केंद्र पुरस्कृत यांनी म्हणजेच केंद्र सरकारच्या मार्फत चालणारी इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना या योजना राबविण्यात येत आहेत. याचे माहे डिसेंबर 2024 पासून सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण हे DBT पोर्टलमार्फत थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्याची बाब हे शासनाच्या विचाराधीन होती. याचनुसार मित्रांनो, 19/12/2024 पर्यंत DBT पोर्टलवर ऑनबोर्ड झालेल्या लाभार्थ्याची संख्या म्हणजे नोंदणी झालेल्या लाभार्थीची संख्या ही 27,15,793 इतकी आहे. त्या अनुषंगाने DBT पोर्टलवर ऑनबोर्ड आधार व्हॅलिडेट झालेल्या किंवा आधार व्हॅलिडेट न झालेल्या लाभार्थ्यांना माहे डिसेंबर 2024 व जानेवारी 2025चे अर्थसहाय्य हे DBT पोर्टलमार्फत करण्याचा शासनाने निर्णय घेतलेला आहे. आता 19/12/2024 पर्यंत ऑनबोर्ड झालेल्या संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्याची संख्या ही 12,36,425 इतकी आहे. तर श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेतील लाभार्थ्याची संख्या ही 14,79,366 इतकी असून अशा एकूण 27,15,791 लाभार्थ्यांना डिसेंबर 2024 या महिन्याचे अर्थसहाय्य हे DBT पोर्टलमार्फत थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्याकरिता 408.13 कोटी एवढ्या निधीची आवश्यकता आहे. त्यामुळे सदरहू योजना करिता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजना निहाय बँक खात्यामध्ये पुढील तक्त्यात नमूद केल्याप्रमाणे निधी वर्ग करण्यास शासनाने मान्यता दिलेली आहे. तर मित्रांनो, काही दिवसामध्ये संजय गांधी निराधार योजना असो, श्रावणबाळ योजना असो किंवा राष्ट्रीय वृद्धापकाळ योजना असो, या सर्व योजनांचे अनुदान हे किंवा 60 वर्षाची पगार आपण ज्याला म्हणतो, हे सर्व पैसे आता काही दिवसामध्येच सर्व लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये हे DBTद्वारे वितरित केले जाणार आहे. आणि ज्या लाभार्थ्यांच्या खात्याला आधार लिंक नाही अशा सर्व खातेदारांना पूर्वीप्रमाणेच लाभ हे दिला जाणार आहे. तर मित्रांनो, असा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर भेटूयात नवीन व्हिडिओ नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.